मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागातील Dharni तहसील कार्यालय येथे गेल्या 2 वर्षांपूर्वी तहसीलदार म्हणून रुजू झालेले प्रदीप शेवाळे यांची काही लोकांकडून आपल्या फायद्यापोटी अमरावती जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करून खोटी बदनामी करण्यात आली होती. तहसीलदारांची खोटी बदनामी मुळीच सहन करणार नसल्याबाबतचे निवेदन विविध संघटनांद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सादर करण्यात आलेले आहे. गेल्या शुक्रवारी Dharni तालुक्यातील विविध संघटनेद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन सादर करून तहसीलदार प्रदीप शेवाळे हे एक कर्तव्यदक्ष आणि तडफदार तहसीलदार असून त्यांनी खोटी बदनामी करणाऱ्यांविरुद्ध चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याबाबत निवेदन देण्यात आलेले आहे. प्राप्त माहितीनुसार गेल्या काही दिवसांपूर्वी Dharni तालुक्यातील काही लोकांकडून धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्यावर जमिनी वर्ग 2 ते वर्ग 1 प्रकरणात गैरप्रकार करीत असल्याचा खोटा आरोप लावून त्यांची बदनामी करण्यात आली होती. Dharni तालुक्यातील विविध संघटनांनी निवेदन सादर करून सदर आरोप पूर्णतः चुकीचे असून तहसीलदार प्रदीप शेवाळे हे एक कर्तव्यदक्ष आणि तडफदार तहसीलदार असून त्यांना चौकशी मुक्त करून त्यांच्यावर कोणतीही चौकशी न करता त्यांची खोटी तक्रार करणाऱ्यांविरुद्ध चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. निवेदन सादर करणाऱ्यांमध्ये Dharni पत्रकार संघ, प्रहार संघटना, मुस्लिम समाज संघटना, टिपू सुलतान संघटना, Dharni Congress कमिटीसह इतर काही संघटनांद्वारे निवेदन सादर करून तहसीलदार प्रदीप शेवाळे यांचे समर्थन करण्यात आलेले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.